तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून एम एस एफ संदर्भात अशाच नवीन नवीन माहिती व अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपण या ठिकाणी बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी माहिती व अपडेट येत असतो. तर त्यामध्ये वारंवार एकच कमेंट येत आहे मित्रांनो, त्यामध्ये महिला सुरक्षा रक्षक असो किंवा आपले पुरुष सुरक्षा रक्षक असो, ज्यांची या ठिकाणी कागदपत्रे पडताळणी झालेली आहे व त्यांचा वारंवार एकच या ठिकाणी प्रश्न आहे की सर आम्हाला ट्रेनिंगला केव्हा बोलवतील केव्हा बोलवतील. तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सर्वांना एकच प्रश्न पडत आहे की सर आमचे या ठिकाणी कागदपत्रे पडताळणी झालेली आहे आणि आता आम्हाला ट्रेनिंगला केव्हा बोलवतील. जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, यापूर्वी जी यापूर्वी जी महाराष्ट्र सुरक्षा बलाची जी भरती झाली होती, म्हणजे पोलीस भरती वेटिंगवरील जे उमेदवार या ठिकाणी बोलवले होते, आता जी दहा हजार झाली तिच्या अगोदरची मित्रांनो, तर त्यामधले जे तेरा हजार पाचशे उमेदवार होते त्यापैकी बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी ट्रेनिंग देण्यात आली होती व त्यातले बरेचसे सुरक्षा रक्षक ट्रेनिंगचे सुद्धा अजून बाकी होते. तर त्यांनाच <clears throat> आता सध्या जी ट्रेनिंग चालू आहे तर त्यामध्ये आता सध्या त्यांना ट्रेनिंग चालू आहे जे तेरा हजार पाचशेमधले उमेदवार बाकी होते आणि आता जे तुम्ही दहा हजार उमेदवार बाकी आहेत तर मित्रांनो त्यांची सत्तावीस जानेवारीपासून या ठिकाणी ट्रेनिंग चालू झालेली आहे आणि ती जवळजवळ पंचेचाळीस दिवस या ठिकाणी चालेल. म्हणजे त्यांची मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी त्यांची पासिंग आऊट परेड म्हणजे शपथविधी या ठिकाणी होऊन जाईल. तर त्यानुसारच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी बोलवण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंगसाठी बोलवतील. तर काळजी करू नका, तुमचे कागदपत्रे पडताळणी जर का या ठिकाणी झालेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंगला शंभर टक्के बोलवतील मित्रांनो, काळजी करू नका. आणि राहिला प्रश्न महिलांचा, तर महिलांनासुद्धा या ठिकाणी आता बऱ्याचशा महिला महिलांना ते या ठिकाणी ट्रेनिंग वगैरे सर्व झालेली आहे आणि त्या सध्या घरीच आहे, तर त्यांना कर्तव्यावर केव्हा बोलवतील असे बी काही आपल्याला कमेंट या ठिकाणी बऱ्याचशा महिला सुरक्षा रक्षकांनी केलेले होते. तर आणि त्यापैकी काही महिला सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी कर्तव्य मिळालेले आहे आणि काही महिला सुरक्षा रक्षक ह्या सध्या अजून घरीच आहे. तर त्या महिला सुरक्षा रक्षकांना मी सांगू इच्छितो की आपणही काळजी करू नका, कारण महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये जसे पुरुष सुरक्षा रक्षकांची आवश्यकता आहे तसेच महिला सुरक्षा रक्षकांची आवश्यकतासुद्धा आहे. तर तुम्हालाही या ठिकाणी लवकरात लवकर जॉईनिंग मिळेल.
कारण आता बरेचसे लिस्ट या ठिकाणी पडत आहे. जे आपले अगोदरचे राहिलेले जे काही न जुने जवान आहेत त्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा बदली मिळत आहे आणि त्यामध्ये महिला सुरक्षा रक्षकांचा सुद्धा समावेश आहे, त्यांनासुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये बदली मिळत आहे. आणि त्यांचे ज्या जागा असतात तर त्यांच्या जागी तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंगसाठी बोलवणार आहेत. अशी माहिती मी तुम्हाला या अगोदरही सांगितलेलीच आहे आणि आता स्पेशल तुमच्या म्हणण्यानुसार मी इथे व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सांगत आहे. तर काळजी करू नका, महिला सुरक्षा रक्षकांना सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर जॉईनिंग मिळून जाईल. आणि राहिला प्रश्न नवीन भरतीचा, तर आता जी आता पोलीस भरती संपलेली आहे आणि त्यामध्ये प्रतीक्षाधीन यादीसुद्धा पोलिसांच्या लागलेल्या आहेत आणि लवकरात लवकर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची सुद्धा प्रतीक्षाधीन यादी या ठिकाणी जाहीर होईल व लवकरात लवकर नवीन उमेदवारांना सुद्धा या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात येईल. तर काळजी करू नका, नवीन भरतीसुद्धा नवीन भरतीसुद्धा या ठिकाणी राबवली जाणार आहे. लवकरात लवकर एम एस एफची सुद्धा यादी या ठिकाणी जाहीर होईल. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामधून येणारी मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये एम एस एफच्या सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी मिळत म्हणजे मागणी खूप या ठिकाणी वाढत आहे. कारण एम एस एफ म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातले जे जवान आहेत ते या ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचे उत्कृष्ट दर्जाची कामगिरी या ठिकाणी करतात आहे व एकदम व्यवस्थितरित्या आपले कर्तव्य पार पाडत आहे. त्यामुळे त्यांना या ठिकाणी नवीन नवीन आस्थापनासुद्धा या ठिकाणी मागणी करत आहे. जसं की तुम्हाला मी व्हिडिओ यापूर्वी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं होतं की त्या ठिकाणी नवीन आस्थापना येण्याच्या शक्यता आहे. बऱ्याचशा आस्थापनांचा या ठिकाणी सर्वेसुद्धा झालेला आहे. तेही माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर दिलेली आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. तर काळजी करू नका मित्रांनो, जे राहिलेले उमेदवार आहेत त्यांना मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये या ठिकाणी पाठवण्याची शक्यता आहे आणि त्या महिन्यामध्ये पाठवतीलच, कारण या ठिकाणी बरेचसे नवीन आस्थापना पण येणार आहेत आणि बऱ्याचशा जागासुद्धा या ठिकाणी खाली आहेत. त्यामुळे थोडासा वेळ मागे पुढे होऊ शकतो मित्रांनो, पण काळजी करू नका, लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी बोलण्यात येईल. तर भेटूया अशीच नवीन माहिती आल्यानंतर. हा व्हिडिओ आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा व तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, मी तुमचा मी तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया अशाच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.